आज बनवलेली आहे खास टिफिनसाठी पांढऱ्या राजमाची रेसिपी. चला तर मग बघूयात रेसिपी. यासाठी इथे कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहेत. ही जी राजम्याची रेसिपी आहे ती कुकरमध्येच करायची आहे, कारण कुकरमध्ये राजमा हा व्यवस्थित शिजला जातो. तुम्ही जर कढईत केली तर शिजायला फार वेळ लागतो. तसा हा ओला राजमा आहे, पांढरा घेवडाही म्हणतात त्याला. त्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण, खोबरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं लसूण पेस्ट व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचा टोमॅटो टाकायचा आहे, तोही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये निवडलेला पांढरा घेवडा म्हणजेच पांढरा राजमा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर हा ओला राजमा आहे, त्यामुळं दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हा व्यवस्थित शिजला जातो. तर आता हा आपण याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकलेला आहे आणि हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, त्याचा उग्रवास गेला पाहिजे आणि एक तीन ते चार मिनटं व्यवस्थित परतल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ घालायचे आहेत. तर व्यवस्थित परतण्यासाठी इथे मी थोडंसं किंचित असं मीठ टाकलेलं आहे आणि आता पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा राजमा याच्यामध्ये. तर आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत राजमा भाजून. तर याच्यामध्ये मी आता चिमूटभर हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा सर्व मसाले या राजमामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये राजमा बुडेल इतकंच पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. तर आधी मी इथे लसूण खोबऱ्याचं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. तर थोडंसं पाणी मी आणखीन टाकत आहे राजमा व्यवस्थित शिजण्यासाठी. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ मी इथे टाकलेलं आहे आणि थोडंसं किंचितसं वर असं मीठ इथे टाकलेलं आहे आणि आता हे झाकून ठेवायचं आहे आणि याला तीन शिट्ट्या करायच्या आहेत.
तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण उघडून बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे, रंग आलेला आहे आणि व्यवस्थित शिजलेला दिसतोय राजमा. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, ज्यामुळे भाजीला आपल्याला ग्रेव्ही थोडीशी तयार होते आणि एकदम ओलसर अशी लागत नाही, दाटसर तयार होते. तर अर्धा चमचा शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा एकदा थोडंसं गॅस चालू करायचा आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे, ज्यामुळे शेंगदाण्याचं कूटही शिजेल आणि भाजीलाही दाटसर अशी ग्रेव्ही तयार होईल. तर इथे आता दोन मिनिटांनी भाजी तयार झालेली आहे शिजून. तर आता ही भाजी मी इथे सर्व केलेली आहे. भाजीवर कोथिंबीर टाकून मी इथे आता ही सर्व केलेली आहे. तर इतकी सोपी अशी ही भाजी आहे, टिफिनला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा ही भाजी आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.